नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा पहिली ते नववीच्या वार्षिक परिक्षा ह्या मार्च किंवा एप्रिल या महिन्यात आजपर्यंतच्या काळात शाळेच्या नियोजनानुसार घेतल्या जात होत्या. पण यावर्षी पहिली ते नववीची वार्षिक परीक्षा ही राज्यातील सर्व शाळेची एकाच वेळी घेण्याचा निर्णय शिक्षण विभागाकडून घेण्यात आला आहे आणि त्याची तारीख जाहीर केली आहे. येत्या 8 एप्रिलपासून या परीक्षेचा पहिला पेपर असणार आहे. आजपर्यंतच्या काळात ज्या शाळेवर 10वी किंवा 12वीचे परीक्षा सेंटर नाही अशा शाळा त्यांच्या ॲडजस्टनुसार लवकरच परीक्षा घेतल्या जात होत्या आणि ज्या शाळेवर 10वी किंवा 12वीची परीक्षा सेंटर आहे अशा शाळा 10वी 12वीचे पेपर संपल्यानंतर पहिली ते नववीची परीक्षा घेतली जात होती. तसे पाहिले तर शाळांचे वेळापत्रकानुसार 1 मेपर्यंत सर्व शाळा सुरू असतात. पण पहिली ते नववीची परीक्षा झाली की त्यानंतर परीक्षेनंतर विद्यार्थी शाळेतच येत नाहीत. वर्षाच्या शेवटी परीक्षा घेण्याआधीच्या कालावधीतच परीक्षा झाल्यामुळे विद्यार्थी नंतर शाळेकडे फिरकतच नाहीत. म्हणून हा निर्णय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. याशिवाय पहिली ते नववीच्या विद्यार्थ्याचे परीक्षेचे वेळापत्रक हे प्रत्येक शाळेचे वेगवेगळे असते. त्यामुळे हा शिक्षण विभागाकडून सर्व शाळांना एकाच वेळी परीक्षा घेण्याचा आदेश दिलेला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांनी राज्यातील शाळांच्या वार्षिक परीक्षेसाठी एकच वेळापत्रक तयार केले आहे. या वेळापत्रकाप्रमाणे राज्यातील सर्व शाळातील परीक्षा घेणे बंधनकारक आहे. स्थानिक परिस्थितीमुळे यात बदल करायचा असेल तर संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या संचालकाशी परवानगी घेऊनच बदल करण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत. पहिली ते नववीच्या वर्गाची वार्षिक परीक्षा ही 8 एप्रिलपासून सुरू होत आहे आणि ही परीक्षा 25 एप्रिलपर्यंत चालणार आहे. त्यानंतर 6 दिवस पेपर तपासून 1 मे या महाराष्ट्र दिनी विद्यार्थ्याला निकाल द्यायचा आहे. त्यानंतर 2 मेपासून शाळेला उन्हाळी सुट्टी देण्यात येणार आहे. ज्या दिवशी ज्या विषयाचा पेपर आहे त्याच दिवशी त्या विषयाची तोंडी परीक्षा किंवा प्रात्यक्षिक परीक्षा घ्यायची आहे. जर शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त असेल तर ती दुसऱ्या दिवशी किंवा उपलब्ध वेळेनुसार घ्यावी लागणार आहे. दिलेल्या वेळापत्रकानुसार त्या विद्यार्थ्याची त्या विषयाची परीक्षा त्याच दिवशी घेण्याच्या सूचनाही केलेल्या आहेत. या सर्व बदलामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या उन्हाळ्या सुट्ट्या कमी झाल्या आहेत. धन्यवाद.